वर्षी या ठिकाणी तमाशाचं आयोजन करण्यात आहे. कृपया कुसुंबीतील युवकांना विनंती आहे.
तो सुबह सुबह निकल पड़े हैं हम वंदना टॉकीज की तरफ, सॉरी वंदना बस स्टॉप की तरफ. हेलो गाईस, तर आता आपण आलो आहे वंदना बस स्टॉपला आणि आपण चाललो आहे साताराला. बस अजून आली नाही आहे. 6:01 बसचं टायमिंग होता, बट अजून आलेली नाही आहे. 6:15 6:30 होतील. भिवंडीवरून येणार आहे. सो मम्मी पप्पा आता येत आहेत. सो मी पुढे आलेलो. एका तासानंतर बरोबर आत्ता बस आली ही ठाणे कडेगाव, भिवंडी कडेगाव सॉरी. सो चलो निकलते हैं अभी. अजून टाईम आहे थोडा, थांबेल गाडी. 7 वाजले. सो फायनली 7 वाजून 7 मिनिटांनी बस निघाली आहे. तर हा आहे अल्मेडा सिग्नल ठाण्यातला. सो इकडे आता बस थांबवली खालापूर साईडला. आणि इथे हॉटेल आहे उडुपी टू मुंबई. तर इथे आम्ही चहा घेतला, उडुपी टू मुंबई. तर हा चहा एक ग्लास 30 रुपये, किती महाग आहे. See this is the bill. एक चहा 30 रुपये. तर आता इकडे काशीड बस स्थानकला आले. तर बस अजून आली नाही, तर आम्ही तिकडे चाललो इकडनं वडापनी. वडाप फुल गच्च भरली. तर मंडळी आता आम्ही इकडनं हातपाय वगैरे धुतले. आम्ही साताऱ्यावरून काशीड आलो. काशीडवरून आता आम्ही आलो पालीला. आता पालीच्या खंडोबाला. तर चला जाऊया. श्री क्षेत्र खंडोबा देवस्थान पाली, तालुका कराड, जिल्हा सातारा.
तांदूळ.
नेहमीप्रमाणे या हॉटेलमध्ये चहा पिऊन आता आम्ही निघालो आहे. तर इकडनं परत सातारा, साताऱ्यावरून मग आपल्या देवीपाशी. चल. फायनली we reach in कुसुंबीची काळूबाई. आता वाजलेत 7 वाजून 15 मिनटं. तर चला जाऊया, खूप गर्दी आहे.
यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी भूमिपूजनाचा कार्यक्रम करून पायाभरणीला सुरुवात झाली आणि याची फक्त माहिती मोबाईलवरून संजीवनी थिएटरचे मालक माने राहणार भाडवली यांच्याकडून 100 रुपये.
तात्या, तू इथे कसा का आलास?
धन्यवाद. रोनक अक्षय माने राहणार भाडवली यांच्याकडून 100 रुपये. साहेबांच्या राष्ट्रीय नेतृत्वाखाली काम करणारे सातारा जिल्ह्याचे युवकचे जिल्हाध्यक्ष सन्मान्य दीपक भाऊ, सातारा तालुका उपाध्यक्ष अनिल धोत्रे.
नाही.
कृपया मार्गस्थ होण्यासाठी सहकार्य करायचंय. पालख्या अजिबात वाजवू नका. सालाबाद प्रमाणे याही वर्षी या ठिकाणी तमाशाचं आयोजन करण्यात आहे. कृपया कुसुंबीतील युवकांना विनंती आहे.
ते मिक्सरचं भांडच आता गरम झालं असेल. मिक्सरचं भांडं नाही, सकाळचं भूत चांगलं असं झालं. काय नाही आता कसा पाट्याचा मसाला झाला पाहिजे.
हॅलो, नमस्कार मंडळी. तर मंडळी, आता वाजलेत 6 वाजून 50 मिनटं. आता जस्ट सकाळ सकाळी दर्शन करून आलो. सकाळ सकाळी उठून आम्ही दर्शन करून आलो. देवीचं मस्त दर्शन झालं. आणि आता हे तुम्ही माझ्या पाठी घर बघू शकता. इथं आम्ही झोपलेलो, इथं आम्ही रेस्ट केला. सो आता दर्शन वगैरे करून झाले, आता आम्ही इकडनं निघतो आहे. तर सगळं आवरून वगैरे आम्ही आता इकडनं निघू साताऱ्याला. साताऱ्यावरून मग ठाण्याला आम्ही इकडनं निघू. सो फायनली बस पण मिळाली आपल्याला साताऱ्यावरून. पूर्ण बस रिकामी आहे. तर मी इथे बसलो, मम्मी मम्मी पप्पा इथे बसणार आहेत. सातारा बस स्टॉपवर गर्दी बघा. तर इथं ही आहे आपली बस, ठाणे वंदना. सो मंडळी, आता वाजलेत 9 वाजून 7 मिनटं. पूर्ण बस रिकामी आहे. मी आलो मस्त की पाठी व्लॉग बनवायला. सो आमचं दर्शन पण खूप छान झालं काळूबाईचं. जसं की तुम्ही बघू शकता, पूर्ण टी शर्टवरती गुलाल वगैरे लागला आहे. पहिले आम्ही इकडनं पालीला गेलो, पालीवरून मग आम्ही काळूबाईला गेलो कुसुंबीच्या. सो तिकडे मस्त की दर्शन वगैरे घेऊन रात्री छबिना निघालेला. छबिना म्हणजेच पालखी. पूर्ण पालखी गावभर नाचवतात. आणि पहिले तुम्ही जसं बघितलं, भैरवनाथ देव असतो. भैरवनाथ देव भेटायला तो बहिणीला काळूबाईला आणि मग देवी, ते दोघं भेटून मग देवीची पालखी पूर्ण गावभर फिरते आणि मग ते सगळं कार्यक्रम होतो. जसं तुम्ही बघितलं सर. सो फर्स्ट टाईम मी बघितलं सगळे यात्रा वगैरे, काळूबाईचं छबिना वगैरे सगळं असं. सो मस्त वाटलं, एन्जॉय केलं. होप सो नेक्स्ट इयर परत यायला मिळेल असं. तर तमाशा पण झाला, तमाशा पण बघितला आम्ही. तर तमाशा मला एवढा खास वाटला नाही, कारण एवढं एनर्जेटिक नव्हतं वाटत, नुसते असे उड्या उड्या मारत होते बस, बाकी काय नाही. तुम्हाला कसा वाटला तमाशा ते मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. सो I hope हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल. हा ब्लॉग मी इकडेच एंड करतो. आता जाम झोप पण आली आणि कारण का रात्री 3 वाजता घरी गेलो तमाशा बघून, 5-6 वाजेपर्यंत तमाशा चालू होता आणि सकाळी 6:30 7ला नाही, सकाळी 7ला उठलो आहे. फ्रेश पण नाही झालो आहे, आंघोळ पण नाही केली, असाच पारूस आहे मी. आता घरी पोचल्यावर ठाण्याला आंघोळ वगैरे करेन, मस्त की फ्रेश होईन आणि बस हा व्लॉग इकडेच एंड करतो. I hope हा व्लॉग तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब जरूर करा. भेटूया आपण पुन्हा नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye, take care, work hard, play hard.